गुंतवणूक आरोग्यातील भाग सव्वीस, आहारातली गुंतवणूक भाग दोन, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण शेतीमध्ये कशी गुंतवणूक करता येते किंवा आहारात कशी गुंतवणूक करता येते याच्याविषयी विचार करत होतो. आणि मी म्हणलं तसं जसं संकरित वाण आणि संकरित पशु अशा स्वरूपाचं आले, संकरित गाय आली, तसं पारंपरिक शेती लोकांनी सोडली, नैसर्गिक शेती सोडली आणि ते सगळे या नवीन शेतीकडे आकृष्ट अशा स्वरूपाचे झाले. त्याचं कारण उघड होतं की वाढीव उत्पादन अशा स्वरूपाचं त्यातून प्राप्त होत होतं. फळांचा आकार वाढत होता, लवकर येत होती फळं किंवा जे काही क्रॉप मिळायचे ते लवकर मिळत होतं, दिसायला आकर्षक अशा स्वरूपाचं दिसत होतं. आणि मग या सगळ्याचा परिपाक असा झाला की लोक नैसर्गिक शेतीची पद्धती सोडून या शेतीमध्ये आले. त्याला एक दुसरं कारण शास्त्रज्ञांकडून वारंवार सांगितलं गेलं की पूर्वी लोकसंख्या खूप कमी होती आणि हे पारंपरिक पद्धतीने शेती केल्यानंतर ते सगळ्या लोकांना पुरेसं अशा स्वरूपाचं होतं. पण लोकसंख्या झपाट्याने वाढत चालली, शहरीकरण वाढत चाललं आणि मग तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर धान्य किंवा इतर फळं वगैरे अशा स्वरूपाची निर्माण झाली नाहीत तर उपासमारीची वेळ येईल. आणि म्हणून आधुनिक तंत्रज्ञान वापरून जास्त उत्पादन मिळवायला पाहिजे आणि त्यात तुमचा फायदाच आहे, कारण उत्पादन वाढलं तर तुमचं उत्पन्न नक्की त्याच्यातून वाढणार अशा स्वरूपाचं आहे. आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये याच्याकडे आकृष्ट अशा स्वरूपाचे झाले आणि त्यातनं अनेक गोष्टींना जन्म मिळाला. ज्या की निरनिराळ्या समस्या उत्पन्न झाल्या त्याच्यामध्ये सर्वात मोठी समस्या किंवा महत्त्वाची समस्या म्हणजे शेतकऱ्यांच्या हातातून बियाणं गेलं. कारण हे जे संकरित वाण आहे यातनं जे काही बियाणं निर्माण होतं ते बियाणं लावता येण्यासारखं नसतं, त्याला उपज अशा स्वरूपाची नसते आणि म्हणून दरवर्षी शेतकऱ्यांना बियाणं विकतच घ्यायला लागतं. आणि मग आपल्याकडचं बियाणं ठेवून करायचंय काय, ते जर उगवणारच नसेल तर ते आहे ते सगळं वापरून टाकणं अशा स्वरूपाची गोष्ट करायला हवी. या प्रक्रियेमुळे झालं असं की शेतकऱ्याकडे स्वतःचं बियाणं राहिलंच नाही, संकरित वाण दरवर्षी नव्याने आणायचं अशा स्वरूपाचं, त्याचा एक खर्च वाढला असणार अशा स्वरूपाचा, कारण या देशी वाणाला स्वतःचा काही खर्च नव्हता.
दुसरा महत्त्वाचा त्याच्यातला मुद्दा असा की देशी वाणाला जो काही कस होता, जी काही प्रतिकारक शक्ती होती, ती या संकरित वाणाला नाही आणि त्यामुळे रोगाला बळी पडण्याची शक्यता खूप जास्त अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली. एकंदर बायोलॉजी या विषयामध्ये किंवा जीवशास्त्र या विषयामध्ये जी काही संशोधनं जगभर चालू होती त्याचा एक परिपाक असा झाला की जेव्हा पेनिसिलिनचा शोध लागला आणि बॅक्टेरियावरती पेनिसिलिन हे खूप रामबाण औषध अशा स्वरूपाचं म्हणून सिद्ध झालं, त्यावेळेला अँटीबायोटिक्सचं एक युग वैद्यकशास्त्रामध्ये उदयाला आलं आणि तशाच प्रकाराने वनस्पतींमधल्या किंवा प्राण्यांमधल्या रोगांसाठी पण अँटीबायोटिक्स म्हणून वापरात आले. इथं ते पेस्टिसाइड्स या स्वरूपामध्ये शेतीमध्ये वापरात अशा स्वरूपाची आली आणि पुढे पुढे जाऊन रोग निर्माण होऊच नयेत म्हणून पेस्टिसाइड्सचा वापर सुरू झाला. अँटीबायोटिक्स ही प्रायः रोग झाला आणि तो आटोक्यात येत नसेल तर घ्यायचा अशा स्वरूपाचा उपचार होता. आता नव्याने प्रोफिलॅक्टिक अँटीबायोटिक्स म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव होऊच नये म्हणून विशेषतः कुठलेही शस्त्रकर्म करण्यापूर्वी अँटीबायोटिक्सचा वापर सुरू झाला. तसंच पिकांवरती कुठल्याही प्रकारची रोगराई येऊच नये म्हणून केमिकल पेस्टिसाइड्स किंवा कीटकनाशक, रासायनिक कीटकनाशक यांचा वापर सुरू झाला आणि आम्ही आमच्याच अन्नामध्ये विष कालवायला सुरुवात केली. गेली साठ सत्तर वर्ष संपूर्ण जगभर या प्रकाराने शेती चालू आहे आणि त्याचे विविध अशा प्रकारचे दुष्परिणाम आता समोर यायला लागले. त्या शेतीमध्ये पण आम्ही गुंतवणूक करायला हवी. आम्ही ज्या प्रकारचं कारण घालू तशाच प्रकारचं कार्य काहीतरी निर्माण होणार आहे ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आणि नैसर्गिक पारंपरिक शेतीमधनं हॅझार्डस किंवा त्रासदायक असं काही होत नव्हतं, आरोग्याला उपयुक्त अशा स्वरूपाचं निर्माण होत होतं. त्याच्या त्याला गोष्टीला फाटा मिळाला आणि म्हणून यामध्ये गुंतवणूक करायला पाहिजे असं माझं म्हणणं. पुढे बोलत राहू.